दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी संपूर्ण देशात अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन उत्साहात संपन्न होत असताना कळवण तालुक्यातील अभोणा पोलीस ठाण्यात एक नाविन्यपूर्ण उपक्रम राबविण्यात आला आहे. पोलीस ठाणे परिसरातील मोकळ्या जागेवर लोकसहभागातून शंभर वृक्षांची लागवड करत यशवंत गार्डनची निर्मिती करण्यात आली आहे. यासाठी अभोणा ग्रामस्थांनी व परिसरातील सर्व क्षेत्रातील मान्यवरांनी या यशवंत गार्डनच्या निर्मितीसाठी लोकसहभाग नोंदवत सहकार्य केले आहे. हा उपक्रम अभोणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे यांच्या पुढाकाराने करण्यात आला आहे. या कार्यक्रमासाठी अभोणा गावातील सरपंच सुनीता पवार, उपसरपंच विजया जाधव, शेखर जोशी, सोमनाथ सोनोने, ज्येष्ठ पत्रकार सुभाष शहा, चेतन हिरे, किरण सूर्यवंशी, खुशाल देवरे, किरण निखाडे, अल्पेश शहा, सुनील ठोके, देवा ठोके, रवींद्र शेवाळे, दीपक बागुल, प्रकाश बागुल आदी उपस्थित होते. यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना अल्पेश शहा यांनी या उपक्रमाबद्दल कौतुक करत या गार्डनला यशवंत गार्डन नाव देण्याचे घोषित केले. तसेच सोमनाथ सोनवणे यांनी बोलताना सांगितले, अभोणा पोलीस ठाण्याला लाभलेले पोलीस निरीक्षक यांना नेहमीच अभोणा ग्रामस्थांनी सहकार्य केले आहे. विशेष म्हणजे यशवंतराव शिंदे या पोलीस ठाण्यात रुजू झाल्यापासून त्यांनी सर्वांना सोबत घेऊन जनहिताचे कार्य केले आहे. त्यांच्या या विशेष उपक्रमाबाबत त्यांनी यशवंतराव शिंदे यांचे विशेष आभार मानले आहे. यावेळी अभोणा पोलीस ठाणे हद्दीतील सामाजिक कार्यकर्ते, व्यावसायिक तसेच इतर क्षेत्रातील मान्यवरांनी या वृक्ष लागवडीसाठी आर्थिक मदत केली आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक किरण सूर्यवंशी यांनी केले, तर प्रास्ताविक पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे यांनी केले आहे. या कार्यक्रमाप्रसंगी अभोणा परिसरातील ग्रामस्थ व पत्रकार बंधू बहुसंख्येने उपस्थित होते. Lokshastra News साठी कळवण प्रतिनिधी सागर मोर.